स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत भाजप व त्यांच्या मित्रपक्षांनी विजयाची हॅट्रिक केली. विरोधी पक्षांनी आत्मचिंतन करावं असं हे निकाल असल्याचं म्हणत आता संजय राऊतांनी सामनामध्ये एक रोखठोक लिहिला आहे. या लेखामध्ये मूर्खपणाचा नवा आत्मविश्वास असल्याचं म्हणत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय घडलं हे त्यांनी आता स्वतः सांगितलंय. बरं, विषय एवढाच नाहीये तर उद्धव राज युतीचं नेमकं या निवडणुकांमध्ये कुठे गणलं हे देखील त्यांनी स्पष्टच सांगितलंय. त्यामुळे विषय बराच इंटरेस्टिंग झालाय, कारण आता संजय राऊत स्वतः विरोधकांचं कुठे कुठे चुकलंय हे सांगू लागले आणि हे सांगताना फडणवीस कसे बरोबर म्हणाले होते, त्यांचं एक विधान कसं चुकीचं नव्हतं याचं उदाहरण त्यांनी दिलंय. या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं राऊतांनी काय सत्य मांडलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, संजय राऊतांनी लेखाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा प्रश्न मांडला. लढण्याची व जिंकण्याची भूक असावी लागते, ती आता संपली आहे का, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी विरोधकांना चांगलंच सुनावलं. राऊत म्हणाले, फक्त पैसा हाच निवडणुका जिंकून देतो असं ज्यांना वाटतं त्यांनी या निवडणुकीत जिंकलेल्या फाटक्या लोकांकडे पाहायला हवं. राऊतांनी यातून जे जे पैसा जिंकला पैसा जिंकला असं म्हणत होते, स्वतःची हार त्यांनी या मुद्द्यावरती स्वीकारली होती, त्यांनाच ही चपराक लावल्याचं देखील म्हटलं जात आहे. पुढे फडणवीसांच्या विधानाचा उल्लेख करत राऊत म्हणतात, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे एक वर्तुळ पूर्ण झालं. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदांवरती भारतीय जनता पक्षाने विजय मिळवला. शिवसेनेसह विरोधी पक्षांची पिछेहाट झाली व लातूर वगळता एकही जिल्हा परिषद विरोधी पक्षांना जिंकता आली नाही. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया योग्य आहे. ते म्हणतात, विरोधकांमध्ये लढण्याची इच्छाशक्ती दिसत नाही. आता हे फडणवीसांनी स्वतः म्हटलेलं ते वक्तव्य त्यांनी त्यांच्या लेखात म्हटलं आणि यामध्ये फडणवीस जे म्हणाले होते ते त्यांनी सांगितलं की विरोधकांची लढण्याची इच्छाशक्ती दिसत नाहीये, इच्छाशक्तीचा अभाव हे विरोधी पक्षांच्या पराभवाचे मुख्य कारण आहे आणि फडणवीसांनी हे असं वक्तव्य केलं असलं तरी ते संपूर्ण खरं नाहीये असं देखील पुढे राऊत म्हणतायत. विरोधी पक्षांनी निवडणुका लढूच नयेत अशी परिस्थिती भाजपने देखील निर्माण केली होती आणि निवडणुकीत विरोधकांचे उमेदवार पळवायचे किंवा निवडून आल्यावर त्या लोकप्रतिनिधींना पैशाच्या जोरावरती विकत घ्यायचं, त्यामुळे विरोधी पक्षाची पिछेहाट होत असल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय. आणि मग त्यामुळे विरोधकांच्या मनात एक असा प्रश्न निर्माण होतो की निवडणुका आता लढवायच्या कशाला, या मानसिकतेत मग सगळे येतात. पुढे राऊतांनी म्हटलं, जिल्हा परिषद निकालानंतर स्वतः संजय राऊतांनी एका ज्येष्ठ नेत्याशी चर्चा देखील केली. ते ज्येष्ठ नेते राऊतांना म्हणाले की भाजप आता 2029च्या तयारीला लागले व त्या निवडणुकीचे बजेट आत्ता तरी म्हणजे 25,000 कोटी इतकं आत्ता ठरलंय, ते पुढे वाढेलही. त्या खेळात फडणवीस विरोधकांच्या इच्छाशक्तीची परीक्षा घेतच आहेत. भाजप राज्यात व देशात सत्तेवर आहे, तरीही लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत सर्व निवडणुका त्यांना जिंकायच्यात.
आणि आता निवडणुका युद्धासारख्या लढाव्या लागू शकतात पुढे जाऊन विरोधकांना. पुढे भाजपच्या बूथ पातळीवरती जे काम सुरू होतं त्याचं कौतुक करत राऊतांनी लिहिलंय की मुंबई व इतर काही महानगरपालिका सोडल्या तर विरोधकांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गांभीर्याने घेतलेल्या नाहीयेत. ग्रामीण भागात भारतीय जनता पक्षाने बूथ पातळीवर कार्यकर्त्यांचे जाळं निर्माण केलं. जिथे कार्यकर्ते नाही तिथे इतर पक्षातली लोक सरळ त्यांनी विकत घेतली. त्यांच्या बळावरती ते निवडणुका जिंकत होते भाजप. फडणवीस यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख नेते ग्रामीण भागात फिरतात व कार्यक्रम राबवतात आणि हे स्वतः आता राऊतांनी त्यांच्या लेखात म्हटलंय. निवडणुका लढणे हाच त्यांचा एक कलमी जो कार्यक्रम आहे हे इथे स्पष्ट दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रत्येक निवडणूक ही अस्तित्वाची लढाई ठरते व त्यानुसार ते स्ट्रॅटर्जी आहे ती ठरवतात, हे देखील राऊतांनी स्पष्ट लिहिलंय. पुन्हा सोबतीला पैशांचं बळ आहेच. शिंदे गटाला जिल्हा परिषद निवडणुकीत 162 जागा मिळाल्या. रत्नागिरी, रायगडवर त्यांची सत्ता आली तर सिंधुदुर्ग भाजपने ताब्यात घेतलं. शरद पवारांचा पक्ष तर विलिनीकरणाच्या एक गुंत्यात अडकून पडला. पुण्यात ते जिंकले, पण लोक त्यांच्या राजकारणास यापुढे गांभीर्याने घेतील काय हा प्रश्न असल्याचं देखील राऊतांनी आता त्यांच्या लेखामध्ये रोखठोक म्हटलेलं आहे. पुढे राऊतांनी या झालेल्या निवडणुकीचे चिंतन करत म्हटलंय, अजित पवारांच्या अपघाती मृत्यूने राष्ट्रवादीसाठी सहानुभूतीची लाट निर्माण झाली व त्यांच्या पक्षाचे 165 जागा जिंकून आले. पुढे संजय राऊतांनी शिंदे यांचं उपहासात्मक कौतुक करून त्यांच्या स्वतःचा शिवसेनेचा जो पक्ष आहे, ठाकरेंचा पक्ष आणि मनसे हे कुठे चुकलंय ते दोन्ही गोष्टी सांगून ठेवलेत. म्हणजे शिंदेचं कौतुक देखील केलं एका जागी आणि ठाकरेंचा पक्ष आणि मनसे कुठे चुकलं हे देखील सांगितलं. शिंदे यांचं नेतृत्व हे ठाकरेंपेक्षा मोठं नाही, तरीही प्रत्येक निवडणुकीत शिंदे आघाडी घेतात हे चमत्कारिक असल्याचं त्यांनी म्हटलं. निवडणुकांना पैसा देईल व निवडणूक जिंकून देईल त्यालाच नेता मानण्याची नवी परंपरा आता रूढ होत चालल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. निवडणुका लढण्याची व जिंकण्याची भूक राजकीय पक्षांच्या नेतृत्वास असायला हवी. ती सर्वाधिक भूक आज भाजप आणि शिंदे गट व अजित दादांचा जो पक्ष आहे त्यांच्याकडे दिसते. महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली ही भूक विरोधी पक्षांच्या पिछेहाटीस कारण ठरत आहे. तर त्यासाठी फक्त सत्ताधाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, हे चुकीचं असल्याचं राऊत स्पष्ट म्हणतायत. तलवारीला तलवार भिडवणारे नेतृत्वच यापुढे महाराष्ट्रात दिसेल आणि लोकभावना अशी देखील आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव व राज ठाकरे यांनी महाराष्ट्र पालथा घातला असता तर निकालाचे आकडे नक्कीच बदलले असते. आणि ही अशी सगळी त्यांना वाटणारी सत्य परिस्थिती राऊतांनी लेखाच्या संपूर्ण लेखामध्ये मांडली आणि लेखाच्या शेवटी म्हटलं की आत्मबळ आणि जिद्द ही महत्वाची आहे. आणि हरिशंकर परसाई यांनी म्हटलंय, आत्मविश्वास अनेक प्रकारचा असतो, पैशांचा, सत्तेचा, बळाचा आणि ज्ञानाचा, पण मूर्खपणाचा आत्मविश्वास सर्वोपरी म्हणजे सर्वोच्च असतो. आता यामध्ये राऊतांनी अगदी स्पष्टरित्या विरोधक पासून सत्ताधारी सर्वांचे कान टोचले. पण यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.